नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मागच्या अनेक दिवसांपासून राज्यामध्ये मराठा वर्सेस ओबीसी आरक्षण वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटीमध्ये अगदी पहिल्या दिवसापासूनची मागणी आपण पाहतोय की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं जावं, सगळे सोयऱ्यांचा कायदा जो आहे तो कायदा करून मराठा समाजाला आरक्षण जे आहे ते दिलं जावं. तर दुसऱ्या बाजूला ओबीसी नेते विरोध करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील विरुद्ध ओबीसी नेते असा संघर्ष जो सुरू होता तो संघर्ष कुठेतरी मराठा वर्सेस ओबीसी असा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या आरक्षण वादामुळे गावागावामधली जी सामाजिक सलोख्याची स्थिती होती ती कुठेतरी बिघडताना आपल्याला पाहायला मिळते. आणि याच पार्श्वभूमीवर राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री आणि राष्ट्रवादी ajitpawar गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख, देशाचे माजी कृषी तथा संरक्षण मंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री sharadpawar यांची भेट घेतली होती. sharadpawar हे देशाच्या राजकारणातील ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यामुळे sharadpawar यांनी आरक्षणाच्या प्रश्नावर हस्तक्षेप करावा आणि तोडगा काढावा अशी विनंती जी आहे ती मंत्री छगन भुजबळ यांनी sharadpawar यांच्याकडे केल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर आज sharadpawar हे मुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेणार आहेत. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या भेटीसाठी sharadpawar यांनी दुपारी तीन वाजताची वेळ जी आहे ती वेळ मागितलेली आहे आणि या भेटीमध्ये आरक्षण वादावर, आरक्षण प्रश्नावर जो आहे तो तोडगा निघू शकतो किंवा त्या विषयावर चर्चा होऊ शकते असं बोललं जात आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर राज्य सरकारकडून जे अधिवेशन सुरू होतं या अधिवेशन काळामध्ये सर्वपक्षीय बैठक जी आहे ती आरक्षण प्रश्नी बोलवण्यात आली होती आणि या बैठकीवर विरोधी पक्षांकडून, महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून बहिष्कार जो आहे तो घालण्यात आला होता. विरोधी पक्षाचे नेते या बैठकीला जे आहेत ते गेले नव्हते. पुढचे दोन दिवस अधिवेशनामध्ये जो आहे तो या प्रश्नावरून मोठी खडाजंगी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्या पार्श्वभूमीनंतर मंत्री छगन भुजबळांनी अचानक शरद पवारांची भेट घेऊन शरद पवारांनी हस्तक्षेप करावा आणि शरद पवारांनी आरक्षण वादावर जो आहे तो तोडगा काढावा अशी विनंती केली होती. आणि त्यानंतर आज ही भेट जी आहे ती होताना पाहायला मिळते. प्रामुख्याने राज्य सरकार आपल्याला असं सांगताना पाहायला मिळतंय की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, मराठा समाजाला आम्ही आरक्षण देणारच आहोत, संविधानिक आणि कायदेशीर चौकटीमध्ये टिकणारं आरक्षण आम्ही मराठा समाजाला देणार आहोत, मात्र ओबीसी आरक्षणाला देखील आम्ही धक्का लावणार नाही. छगन भुजबळांनी देखील पहिल्या दिवसापासून ओबीसीतून आरक्षण न देता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी मागणी केल्याचं पाहायला मिळालं होतं. तर मनोज जरांगे पाटील हे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसी मधूनच आरक्षण आम्ही घेणार आणि तोपर्यंत आमचा लढा चालूच राहणार असं मनोज जरांगे पाटील सांगताना पाहायला मिळत आहेत. मराठा वर्सेस ओबीसी आरक्षण वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. मनोज जरांगेंचं उपोषण संपतंय तोपर्यंत लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे तर पुण्यामध्ये ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी ओबीसी आरक्षण बचाव म्हणत उपोषण जे आहे ते उपोषण सुरू केलं होतं. त्यानंतर पुढे राज्य सरकारचं शिष्टमंडळ ज्याच्यामध्ये गिरीश महाजन होते, धनंजय मुंडे होते, स्वतः छगन भुजबळ होते, या संपूर्ण शिष्टमंडळाने ओबीसी नेत्यांची भेट घेतली आणि ते उपोषण जे आहे ते सोडवण्यात ओबीसी नेते यशस्वी झाल्याचं पाहायला मिळालं. तर आता पुन्हा मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज sharadpawar आणि राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांच्यामध्ये भेट होताना आपल्याला पाहायला मिळते. या भेटीमधून नेमकं काय होतं, या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होते हे पाहणं जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबतचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.